नागरिकांचे प्रश्न का प्रलंबित राहत आहे? जनता दरबारात आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारून हे प्रश्न शिल्लक राहता कामा नये अशा सूचना दिल्या. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचे महावितरण, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे विभाग व पोलीस प्रशासन आदी विभागासंदर्भात नागरिकांच्या तक्रारी सोडविण्यासाठी शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता तहसील कार्यालय, कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या जनता दरबारामध्ये पोलीस प्रशासन, राज्य परिवहन महामंडळ, महावितरण या विभागात नागरिकांचे अनेक कामे प्रलंबित असून कामे होत नाही, अधिकारी कामे करत नाही अशा समस्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मांडल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांच्या समस्यांची तात्काळ दखल घेत अधिकारी वर्गाला सूचना केल्या असून नागरिकांची कामे वेळेवर करा, नागरिकांच्या समस्या सोडवा. आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबारात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मतदारसंघातील जनतेच्या समक्ष अधिकाऱ्यांना नागरिकांचे प्रश्न का प्रलंबित राहत आहे याचा जाब विचारून हे प्रश्न शिल्लक राहता कामा नये अशा सूचना दिल्या. यावेळी कोपरगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव शहर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अभियंता संगमनेर विनायक इंगळे, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड, राहाता महावितरणचे उपकार्यकारी अभियंता डी. डी. पाटील, सहाय्यक अभियंता धांडे, सचिन बेंडकुळे, कोपरगाव बस डेपो आगार प्रमुख अमोल बनकर आदींसह कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना संलग्न संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि सरकारलाही विनंती आहे का लवकरात लवकर या आरोपीला पकडून त्यांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीने कारवाई लवकरात लवकर करावी. आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या बस स्टँड आणि बस डेपो या ठिकाणी असलेले CCTV आहेत का नाही किंवा कशा पद्धतीचे आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या ज्या काही सुविधा अपेक्षित आहे, रात्री दिसणं, नाईट विजन म्हणा किंवा किती त्याची रेंज आहे, हे सगळं तपासून घ्यावं, त्याची संख्या तपासून घ्यावी, असल्यास संख्या तपासून घ्यावी आणि CCTV पूर्ण परिसर कव्हर होईल अशा पद्धतीने घ्यावी. दुसरा विषय, आपलं रेल्वे स्टेशन आणि बस स्टँड दोन्ही ठिकाणी आपल्याला जी काही पोलिसांची गस्त आहे ती वेळच्या वेळची झाली पाहिजे, या पद्धतीने आपण नियोजन त्या ठिकाणी करावं. जे काही आता शासनाने सूचना दिलेली आहे स्क्रॅपच्या विक्रीच्या बाबतीमध्ये, बस डेपोमध्ये असेल, बस स्टँडमध्ये असेल, ती स्क्रॅपची विक्री लवकरात लवकर करून घ्या. आपलं बस डेपोचं नूतनीकरणाचं काम तर चालूच आहे. धारणगाव रोडच्या बाजूने आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स करतोय आणि मध्ये बस डेपोसाठी नवीन वर्कशॉपची व्यवस्था आणि ई इलेक्ट्रिक व्हेकल, ई बस जी आहे त्याचं चार्जिंगचं स्टेशन आणि पूर्ण परिसराचं नूतनीकरण हे आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून चालूच आहे. बस स्टँडही नवीन झालेलं आहे. तर जर काही अडचणी बस स्टँडच्या बाबतीमध्ये असतील तर आपण नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल यांच्याबरोबर संपर्क करून या अडचणी त्यांच्याबरोबर सोडवाव्यात. या अडचणीचं पत्र मलाही एक द्या, तुम्हाला काय अडचणी तिथे येत आहे, आपण एकत्रित मीटिंग त्या बाबतीमध्ये लावू. या सर्व गोष्टी आपण या पार्श्वभूमीवर लक्षात घेतल्या पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पोलीस स्टेशन असेल, MSCB असेल, याच्याही ग्राउंड लेवलवर काम करणारे प्रतिनिधी चांगल्या पद्धतीने काम कसं करतील. MSCB तर सेवा देण्याचं काम आपण करताय, शेतकरी असतील, ग्राहक असतील, यांना अडचणी कमी कशा होतील या पद्धतीने आपण खालच्या लोकांकडनं काम करून घेतलं पाहिजे. मी काय म्हणणार नाही का प्रत्येक अधिकाऱ्यांनी ग्राउंडवर जाऊन काम केलं पाहिजे. शेवटी आपले प्रतिनिधी ग्राउंडवर काम करताय, त्यांच्याकडनं व्यवस्थित काम होतंय का नाही ही तपासण्याची किंवा ही पाहण्याची जबाबदारी आपली. तीच गोष्ट पोलीस स्टेशन असेल, तीच गोष्ट परिवहन मंडळ असेल, आपले ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, आपले कॉन्स्टेबल असतील, लोकांशी वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे, त्यांना सेवा कशी दिली जाते हे बघण्याचं काम आपण सर्वांनी करावं, अशी प्रकारची सूचना या निमित्ताने आपल्याला देतोय.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655. मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.